शिवाजी महाराज की जय. मनोज पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
हे शंभूराज देसाई मंत्री साहेबांनी सांगितलेलं होतं, 13 तारखेला आपण निर्णय घेऊ. त्यांनी आज निर्णय घ्यायला पाहिजे होता, पण त्यांनी आज घेतला नाही. आज मनोज पाटील जरांगे साहेबांची भव्य रॅली, शांततेत रॅली चालू आहे. आज सरकारनं कधी समज मराठ्याला सगळ्या स्वराचं आरक्षण नाही दिलं तर आम्ही मनोज पाटील जरांगे सांगतील त्या विश्वासावर आम्ही ठाम राहून पाटलांच्या एका एका शब्दावर विश्वास ठेवून सरकारला पुन्हा कोंडीस पकडायचा प्रयत्न करणार आहोत आम्ही.
आज निर्णय होणार का तुम्हाला असं वाटतं?
आज होणार आहे असं वाटतं, पण नाही झाला तरी आम्ही सरकारला धारेवर धरणार आहेत.
म्हणून शेवटची अपेक्षा ही आहे की सरकारने 13 तारखेला टाइम मागितलेला होता आणि आज 13 तारीख आहे. आज 13 तारखेला सरकारने आम्हाला सगळे सोयऱ्याचा अध्यादेश काढून अंमलबजावणी करावी हीच अपेक्षा आहे. आणि आज जर ती दिली तर आम्ही त्यांना आज पण डोक्यावर घेऊन नाचू आणि नाही दिली तरी ह्या पुढच्या काळामध्ये जरांगे पाटील जो निर्णय घेईल, जो संदेश देईल, त्या संदेशाप्रमाणे आम्ही
आम्ही पिंपळगाव पेठून आलेलो आहे. आम्ही सरकारला एवढीच मागणी करणार आहे, शेवटची संधी आम्हाला द्यावं, त्यांना आरक्षण द्यावं. आमचा हक्काचं आरक्षणही त्यांनी आज आम्हाला देऊन टाकावं.
ही रॅली शांततेची आहे, शांततेचं पार पाडणं आहे. पण ज्या आज शेवटचा अल्टिमेट होता 13 तारखेचा, आज काय निर्णय होतो त्याच्यावर आमचा अवलंबून राहणार आहे. ज्या अर्थी या आरक्षणाच्या बाबतीत, सख्य सोयऱ्याच्या बाबतीत की आमची अंमलबजावणी नाही झाली तर आम्ही पुढचा जे पाटील सांगतील त्याच्यावर आम्ही अवलंबून राहणार आहे.
तुम्हाला काय वाटतं, सरकार काय निर्णय घेणार आहे?
असा आम्हाला एक आत्मविश्वास आहे की आज 100% आज आमचं आरक्षण देईल म्हणून सख्य सोयऱ्या बाबतीत.
आतापर्यंत जी सरकारने जे तर बैठक लावलेली नाही, आज बैठक लावणार होते, तरी काय तुम्हाला काय वाटतं, सरकारकडून काय अपेक्षा आहे?
सरकारकडून अपेक्षा आहेच आम्हाला, आज आज तरी आहे. याच्या अगोदर तर सगळे त्याने चॉकलेट द्यायचं काम केलं, पण आज तरी अपेक्षा आहेत. आज नाही दिलं तर पाटील जे सांगतील आम्ही त्यांच्या विश्वासावर अवलंबून राहू.
काय नाव आपलं?
विश्वास बंडोजी भोसले, पिंपळगाव पेठ, राहणार पिंपळगाव पेठ, तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद, संभाजीनगर.